माढा लोकसभेची निवडणूक ही नेते विरुद्ध जनता ही होण्याची शक्यता. माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा हा अद्यापर्यंत कायम आहे. भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी यापूर्वी जाहीर केलं होतं, परंतु भाजपाने त्यांना डावलून पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी ही जाहीर केली आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपवर कमालीचे नाराज झाले आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झालेल्या दिवसापासून ते आज तागायत धैर्यशील मोहिते पाटील हे मतदारसंघात जाऊन कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आणि मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. भारतीय जनता पार्टीने मोहिते पाटील यांना वगळून निवडणुकीची रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, शहाजीबापू पाटील, जयकुमार गोरे हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी हिरारीने प्रचार करत आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस आणि माण या विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधीचे त्यांच्या पाठीमागं मोठं पाठबळ आहे. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेल्या कामावर सर्वसामान्य जनता ही प्रचंड नाराज आहे. शेतकऱ्यांना कोणताही माल घेताना GST द्यावा लागतो, तसेच शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, हमी भाव मिळत नाही. त्यामुळे शेतकरी हा मोठ्या प्रमाणावर हवालदिल झाला आहे. दुधाचे दर हे मोठ्या प्रमाणावर कोसळले आहेत. कांदा निर्यात बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा हा कवडीमोल भावात विकला जात आहे. त्यामुळे माढा मतदारसंघात शेतकरी तरुण हा सरकारच्या विरोधात भूमिका घेताना दिसत आहे. तसेच माढा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पंढरपूर तालुक्यातील अनेक गावात फिरकले देखील नाही, त्यांनी अनेक गावात विकास निधी देखील दिला नाही, काही काम केलं नाही असा आरोप हा मतदारांनी केला आहे. या सर्वाचा फटका हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या प्रमाणावर बसण्याची शक्यता आहे. निवडणुकीचे अर्ज दाखल होण्याची प्रक्रिया ही सुरू नसताना तोपर्यंत मतदार राजा हा भाजपावर प्रचंड चिडलेल्या अवस्थेत आहे. याचा फायदा धैर्यशील मोहिते पाटील हे घेताना दिसत आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी चिन्ह घेऊन ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांनी निवडणूक लढवावी, ते प्रचंड बहुमताने विजयी होतील अशी देखील भावना हे अनेक मतदारांनी व्यक्त केली आहे. तसेच मराठा आरक्षणाचा मोठा फटका देखील भाजपला या निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. भाजपची नाराजी ही मोहिते पाटील स्वतःकडे आकर्षित करीत आहेत. त्यामुळे मोहिते पाटलांच्या गाव भेट दौऱ्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावर सभासदांचा प्रतिसाद मिळत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे आमदार, नेते, पदाधिकारी यांची गर्दी दिसून येते, तर दुसरीकडे मोदी सरकारविरुद्ध चिडलेला शेतकरी, युवक हा दिसून येत आहे. एकंदरीतच माढा लोकसभेची निवडणूक ही नेतेविरुद्ध जनता अशीच होण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.